नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी राज्यभरात दिग्गजांच्या प्रचारसभा, केंद्रीय मंत्र्यांसह नेतेही मैदानात. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातल्या सर्व झोपडपट्टीधारकांना 2019 पर्यंत मालकी हक्काचे पट्टे आणि स्वस्त घर देणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. स्वच्छ प्रशासन आणि विकासाची हमी देणाऱ्या भाजपाला महापालिकेत निवडून द्या, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. आपापसातल्या भांडणात मग्न असलेल्या पक्षांना बाजूला सारून काँग्रेसला महानगरपालिकेत सत्ता द्या, दिग्विजय सिंह यांचं आवाहन. विमुद्रीकरणानंतर अर्थव्यवस्थेचा विकास दर नव्यानं उभारी घेईल, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांचा विश्वास. देशाचं लष्कर आणि सुरक्षेसारख्या संवेदनशील विषयांवर विरोधकांनी राजकारण करू नये, काश्मीर प्रश्नी जितेंद्र सिंह यांची अपेक्षा. तिहेरी तलाक आणि मुस्लिम धर्मातल्या प्रथांविरोधात दाखल सर्व याचिका घटनापीठाकडे वर्ग करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि बॅडमिंटनपटू PV Sindhu जागतिक क्रमवारीत 5व्या स्थानावर, कारकिर्दीतलं सर्वोत्तम मानांकन. पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातल्या सर्व झोपडपट्टीधारकांना वर्ष 2019 पर्यंत मालकी हक्काचे पट्टे आणि स्वस्त घर देण्याचं आश्वासन भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते आज अमरावतीमध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाच्या प्रचारसभेत बोलत होते. मेक इन इंडिया अभियानामुळे विदर्भात अनेक उद्योग येत असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. येत्या काळात आधुनिक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर म्हणून अमरावतीला ओळख मिळवून देण्यासाठी भाजपाला एक हाती सत्ता द्या असं आवाहन त्यांनी जनतेला केलं.
महाराष्ट्रातले जे 6 महसुली मुख्यालयाची गावं आहेत, शहरं आहेत, या शहरांमध्ये सगळ्यात मागे जर कोणी राहिलं असेल तर दुर्दैवाने आमचं अमरावती मागे राहिलं. आता आमचं अमरावती मागे राहणार नाही. इतकी वर्ष खऱ्या अर्थानं महानगरपालिका होऊन देखील ज्या प्रमाणात निधी मिळाला पाहिजे तो मिळाला नाही. काही निधी डॉक्टर देशमुखांनी खिचून आणला होता, पण त्यानंतर कधीच निधी मिळाला नाही, त्याच्या आधी मिळाला नाही. आता मात्र या ठिकाणी आपलं सरकार आल्यानंतर आतापर्यंत 450 कोटी रुपये या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आम्ही दिले आहे. आमच्या गडकरी साहेबांनी जवळजवळ 500 कोटी रुपयाचे रस्ते आणि उड्डाणपुलं या क्षेत्रामध्ये दिलेले आहेत. या अमरावतीचा चेहरा आपण बदलतोय.
मला एकच गोष्ट या निमित्ताने करायची आहे की ज्या प्रकारे इतर महसुली मुख्यालय असतील ती ज्या प्रकारे चमकतात, ती ज्या प्रकारे चांगली झाली आहे, ती ज्या प्रकारे विकसित झाली आहे, येत्या 3 ते 4 वर्षामध्ये आमचं अमरावती त्याही पेक्षा विकसित असलं पाहिजे.
फडणवीस यांनी आज अकोल्यातही प्रचारसभा घेतली. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर या 4 महानगरपालिका आहेत. नागपूर महापालिकेचं चित्र गडकरींनी बदललं आहे. उर्वरित 3 महापालिकांचा विकास करण्यासाठी भाजपाला एखादी सत्ता द्या असं आवाहन त्यांनी केलं. कॉटन सिटी म्हणून ओळख असणाऱ्या अकोला शहराची पिछेहाट झाली आहे. इथं नागरीकरण झालं, मात्र शिक्षण आणि आरोग्याची सोय झाली नाही. म्हणूनच स्मार्ट सिटीच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचा विकास करण्यासाठी भाजपाच्या हाती सत्ता द्या असंही फडणवीस यावेळी म्हणाले. महानगरपालिकेत स्वच्छ प्रशासन आणि विकासाची हमी भाजपा देत असून विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भाजपाला भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन भाजपाचे ज्येष्ठ नेते व्यंकय्या नायडू यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत केलं. काँग्रेसच्या काळात भ्रष्टाचारानं कळस गाठला होता. भाजपा याची दुरुस्ती करत असून याचे सकारात्मक परिणाम जनतेला दिसत आहेत असंही नायडू म्हणाले. काँग्रेससह शिवसेनेलाही लक्ष्य करत ज्या काँग्रेसचे हात भ्रष्टाचारानं बरबटले आहेत अशा काँग्रेसवर आयुष्यभर टीका करणाऱ्या सेनेकडून काँग्रेसचं होणारं कौतुक समजण्यापलीकडचं आहे असा टोलाही नायडू यांनी लगावला. मुंबई भाजपानं शिवसेना मुखपत्रावर बंदी घालण्याच्या केलेल्या मागणीवर नायडू यांनी कोणत्याही वर्तमानपत्रावर बंदी घालणं हा आमचा सिद्धांत नसून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणार नाही असंही यावेळी स्पष्ट केलं. सोलापूर इथंही व्यंकय्या नायडू यांची प्रचारसभा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सत्ता द्या असं आवाहन नायडू यांनी केलं. तेलुगू आणि हिंदी भाषेत त्यांनी सोलापूरकरांशी संवाद साधला. यावेळी सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि पालकमंत्री विजयकुमार देशमुख उपस्थित होते. जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षच अव्वल ठरेल असा दावा विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुण्यात काँग्रेस भवन इथं पत्रकार परिषदेत केला. यावेळी त्यांनी पुणे महानगरपालिका निवडणुकीबद्दल काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. फक्त निवडणुकीसाठी वेगळं होऊन नंतर पुन्हा एकत्र येणं ही जनतेची फसवणूक आहे अशा शब्दात विखे पाटील यांनी भाजपा शिवसेनेवर टीकास्त्र सोडलं. सत्ताधारी पक्षाकडे कोणताही अजेंडा नसल्याचा आरोपही त्यांनी केला. पुण्याचं वैभव काँग्रेसनं जपलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुण्याच्या आधी नागपूर मेट्रोचं काम सुरू झाल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. येत्या महानगरपालिका निवडणुकीत मुंबईकरांनी 20 वर्षांनंतर काँग्रेसला संधी द्यावी असं आवाहन अखिल भारतीय काँग्रेस समितीचे महासचिव दिग्विजय सिंह यांनी केलं. ते आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मुंबई महानगरपालिकेच्या सर्व प्रभागांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा काँग्रेसचा निर्णय योग्यच असल्याचं सांगत सिंह यांनी या निर्णयाचं समर्थन केलं. एकाच सरकारमध्ये राहून मुंबई महानगरपालिकेतले दोन्ही सत्ताधारी पक्ष परस्परांवर करत असलेले आरोप आश्चर्यकारक आहेत असं सांगत त्यांनी भाजपा आणि शिवसेनेवर टीका केली. वैचारिकदृष्ट्या काँग्रेस शिवसेनेच्या विरोधात असल्यानं युतीचा प्रश्न येत नाही असंही ते म्हणाले.
एक साथ मिलकर सरकार में है, लेकिन इस प्रकार के आरोप लगाए जा रहे हैं जो कि गंभीर भी हैं और आश्चर्यजनक भी हैं। लगभग 20 साल से शिवसेना, भाजपा, मुंबई महानगर निगम पर उनका कब्जा है। इस पूरी लड़ाई में कोई वैचारिक लड़ाई नहीं है, कोई आइडियोलॉजी की लड़ाई नहीं है, केवल लेन देन की लड़ाई है।
अच्छे दिनच्या नावाखाली भाजपानं सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी केली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथल्या बोरवडे आणि सिद्धनेर्ली जिल्हा परिषद मतदारसंघातल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मेळाव्यात ते आज बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे काळा पैसा बाहेर येण्यास मदत होईल असं भाजपानं म्हटलं होतं. मात्र किती काळा पैसा जमा झाला याचा खुलासा सरकारनं केला नाही. तसंच मराठा समाजानं आरक्षणाच्या केलेल्या मागणीवरही सरकारनं ठोस पावलं उचलली नसून सरकारनं त्यांची फसवणूक केली आहे अशी टीका करत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून देण्याचं मुंडे यांनी यावेळी आवाहन केलं. राज्यात भाजपाला स्वबळावर सत्ता न मिळाल्यास शिवसेनेला सोबत घ्यावं असं आवाहन रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी केलं आहे. ते आज ठाण्यात पत्रकारांशी बोलत होते. राज्यात काही ठिकाणी भाजपासोबत रिपाईची युती झाली नसली तरी आमचा भाजपाला पाठिंबा आहे असं आश्वासन त्यांनी दिलं. ठाण्यात 11 ठिकाणी रिपाईचे उमेदवार भाजपासमोर रिंगणात असून तडजोडीचे प्रयत्न सुरू असल्याचंही आठवले म्हणाले. शिवसेनेनं राज्य सरकारचा पाठिंबा काढला तरी सरकार पडणार नाही असा विश्वासही आठवले यांनी व्यक्त केला. मुंबईत कासपाडा मोठापाडा या परिसरात आज प्रचारासाठी काँग्रेसनं घेतलेला रॅली आणि रोड शो करत प्रचार केला. या रोड शोचं नेतृत्व तामिळ आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री खुशबू यांनी केलं. पिंकी भाटिया आणि पारुल मेहता या काँग्रेसच्या उमेदवारांसाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार अस्लम शेख यांच्यासह काँग्रेसचे नगरसेवक आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाची सरशी होईल असं स्पष्ट चित्र आपल्याला दिसत आहे असं केंद्रीय रसायन आणि खतमंत्री अनंत कुमार यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितलं. विकासाभिमुख प्रशासनासाठी भाजपाला मतं द्या असं आवाहन त्यांनी मुंबईकरांना केलं. राज्यात केंद्रीय प्लास्टिक अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान संस्था तसंच केंद्रीय रासायनिक अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान संस्था स्थापन करणार असल्याचंही अनंत कुमार यावेळी म्हणाले.
विमुद्रीकरणानंतर चलनटंचाईची परिस्थिती काही आठवड्यातच पूर्ववत करण्यात आली असून यामध्ये टाकसाळ महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काढले. या निर्णयामुळे 86% नोटा व्यवहारातून बाद झाल्या, त्यामुळे मोठी चलनटंचाई निर्माण झाली. त्यावेळी लोकांची कमीत कमी गैरसोय व्हावी या दृष्टीनं नवं चलन छापण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं, असंही जेटली म्हणाले. टाकसाळ महामंडळाच्या 11व्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयापेक्षाही त्याची अंमलबजावणी अतिशय कठीण होती, मात्र देशातल्या विविध संस्थांनी हे आव्हान समर्थपणे पार पाडलं, असंही जेटली म्हणाले. भारतासारख्या देशात एवढी मोठी प्रक्रिया सुरळीत पार पडणं मोठं यश आहे. टाकसाळीतले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या काळात एकही सुट्टी न घेता अविश्रांत काम केलं, अशा शब्दात जेटली यांनी त्यांचं कौतुक केलं.
शायद पूरे विश्व में करेंसी बदलने की इससे बड़ी कार्रवाई आज तक नहीं हुई, केवल इस देश में नहीं, पूरे विश्व में। बहुत लंबे अर्जी काल तक 24 घंटे काम करना, बिना ब्रेक के काम करना और एक एफिशिएंसी के साथ उसको पूरा कर पाना, मुझे लगता है उस सब के लिए आप लोग अभिनंदन के पात्र हैं। मुझे लगता है कभी ना कभी जब कोई इतिहासकार इस पे शोध करेंगे या इस पे ऊपर लिखेंगे तो निश्चित रूप से एक अध्याय, एक चैप्टर उसमें यह भी होगा कि किस प्रकार से इसकी प्रिंटिंग इतनी तेजी से करके, और केवल तेजी से नहीं करना, जो पूर्ण रूप पहले रूप से की उसको गुप्त रखना। जो रिपोर्ट दी गई उससे स्पष्ट हो गया कि सरकार को पैसा कमाकर भी आप देते हैं, क्योंकि आपका प्रॉफिट बहुत कम सरकारी कंपनियां ऐसी हैं जो पूर्ण रूप से डेट फ्री हो, जिन कर्ज से मुक्त हो, और सरकार से भी जो साधन लिए हुए हों वो वापस कर दिए जाएं और हर वर्ष सरकार को डिविडेंड भी दें। और इस दृष्टि से सरकारी और सार्वजनिक क्षेत्र की कंपनियों के लिए ये एक उदाहरण है।
वित्त विभागाचे सचिव शक्तिकांत दासही या कार्यक्रमाला उपस्थित होते. गेल्या वर्षभरापासून विशेषतः विमुद्रीकरणाच्या काळात या महामंडळाचा प्रत्येक कर्मचारी देशासाठी झटला. दिवसाला 3 पाळ्यांमध्ये सर्वांनी विना तक्रार काम केलं, यामुळेच परिस्थिती नियंत्रणात राहिली, असं दास यावेळी म्हणाले. विमुद्रीकरणानंतर भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर नव्यानं उभारी घेईल असा विश्वास रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी व्यक्त केला. एका खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते आज बोलत होते.
जागतिकीकरणाच्या रेट्यात भारतीय अर्थव्यवस्थेतही सुसंगत बदल करावे लागतील, असंही पटेल म्हणाले. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांची सत्ता आल्यावर अमेरिकेच्या हिताची व्यापारी धोरणं राबवली जात असतानाही भारतासाठी मुक्त व्यापाराचं धोरण फायद्याचं आहे, असंही पटेल म्हणाले. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर 7.1 टक्क्यांवरून 6.9% असेल, असा सुधारित अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला. मात्र 2017-18 या वर्षात हा दर पुन्हा 7.4 टक्क्यांवर पोहोचेल, असंही पटेल म्हणाले. 1980% चलन अर्थव्यवस्थेतून बाद झाल्यानंतर त्याचा परिणाम होणं स्वाभाविक आहे, असंही पटेल यांनी यावेळी सांगितलं. विमुद्रीकरणानंतर बँकांमध्ये 500 आणि 1000च्या नोटा मोठ्या प्रमाणात जमा करणाऱ्या 18 लाख खातेधारकांकडून प्राप्तिकर विभागानं आता खुलासा मागवला होता. त्यातल्या 9 लाख खात्यांचे व्यवहार संशयास्पद आढळले आहेत. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेची मुदत 31 मार्चला संपत असून त्यानंतर या संशयास्पद व्यवहारांवर कारवाई सुरू होणार आहे. स्वच्छधन मोहिमेअंतर्गत प्राप्तिकर विभागानं नोटाबंदीनंतर बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवीची तपासणी केली. त्यामध्ये 5 लाखांपेक्षा अधिक संशयास्पद रक्कम जमा करणाऱ्या 18 लाख खातेधारकांना SMS आणि ईमेल पाठवून स्पष्टीकरण द्यायला सांगितलं होतं. देशाचं लष्कर आणि सुरक्षेसारख्या संवेदनशील विषयांवर विरोधकांनी राजकारण करू नये, अशी अपेक्षा पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केली. ते आज नवी दिल्लीत बोलत होते. जम्मू काश्मीरविषयी लष्करप्रमुख जनरल बिपिन रावत यांनी केलेल्या वक्तव्यात काहीही चूक नसून काश्मीर खोऱ्यात मानवाधिकारांचं काहीही उल्लंघन होत नाही, असंही जितेंद्र सिंह म्हणाले. भारतीय लष्कराविषयी सर्वांनाच अभिमान असायला हवा. त्यांचं देशावर असलेलं ऋण आपण कधीच फेडू शकणार नाही. त्यामुळे आपल्या बेजबाबदार वक्तव्यांमुळे सैन्यदलाचं मनोधैर्य खच्ची होणार नाही याची काळजी घ्यायला हवी, असंही सिंग म्हणाले. अशा वक्तव्यांचा दुष्परिणाम पक्षीय राजकारणावर नाही तर देशाच्या सुरक्षेवर होत असतो, याची जाणीव राजकीय नेत्यांनी ठेवावी, असा सल्लाही जितेंद्र सिंह यांनी दिला. जम्मू काश्मीरमध्ये सैन्यदलांवर सातत्यानं दगडफेक करून असंतोष निर्माण करणाऱ्यांविरोधात कारवाई केली जाईल, असं वक्तव्य रावत यांनी केलं होतं. त्यावर काँग्रेसनं टीका केली आहे. तिहेरी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्व या मुस्लिम धर्मातल्या प्रथांविरोधात न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या सर्व याचिकांना 5 न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे वर्ग केलं जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. सरन्यायाधीश जे.एस. खेहर यांनी ही माहिती दिली. लैंगिक समानता आणि धर्मीवाद अशा आधारावर मुस्लिम धर्मातल्या प्रथांना विरोध करत काळानुरूप त्यात बदल करावेत, असा सल्ला केंद्र सरकारनं दिला आहे. हे सगळे प्रश्न संवैधानिक असल्यानं घटनापीठानं त्यावर निर्णय घेणं योग्य ठरेल, असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं या याचिका घटनापीठाकडे आता सोपवल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या 5 नवनियुक्त न्यायाधीशांनी आज न्यायाधीशपदाची शपथ घेतली. न्यायमूर्ती संजय कौल, न्यायमूर्ती नवीन सिन्हा, न्यायमूर्ती एम शांतानगोदर, न्यायमूर्ती दीपक गुप्ता आणि न्यायमूर्ती अब्दुल नाझीर अशी या न्यायाधीशांची नावं आहेत. सरन्यायाधीश जे.एस. खेहर यांनी त्यांना शपथ दिली. या 5 न्यायाधीशांच्या नियुक्तीनंतर सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांची संख्या आता 28 झाली आहे.
अमेरिकेत 7 मुस्लिम राष्ट्रांच्या नागरिकांना प्रवेशबंदी करणारा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तूर्तास तरी मागे घेतला आहे. ट्रम्प निर्णयाला अमेरिकेतल्या उद्योजक आणि नागरिकांनी विरोध केला होता. तसंच न्यायालयानं त्यावर असंतोष व्यक्त करत आक्षेपही घेतला होता. निर्वासितांना नक्की प्रवेश द्यायचा का नाही या संभ्रमामुळे अमेरिकी विमानतळांवरही मोठा गोंधळ उडाला होता. अखेरीस या संदर्भातला सुधारित आणि काटेकोर नियम पुढील आठवड्यात सादर करणार असल्याचं ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केलं. उत्तर प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातला मतदानाचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून आज संध्याकाळी या प्रचाराची सांगता होईल. लखनौ, इटावा, कानपूर, बाराबंकी, मैनपुरी आणि सीतापूरसह 12 जिल्ह्यांमधल्या 69 विधानसभा क्षेत्रात येत्या रविवारी म्हणजे 19 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. विविध पक्षाच्या नेत्यांनी काल संपूर्ण दिवसभर प्रचाराचा धडाका लावला होता. आजही भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी, बसपा प्रमुख मायावती, मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्यासह अनेक दिग्गजांच्या प्रचारसभाही झाल्या. काँग्रेसच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी यांनी आज रायबरेली इथं सभा घेतली. पंतप्रधान मोदी केवळ पोकळ घोषणा करतात अशी टीका करत मोदी यांनी वाराणसी या त्यांच्या मतदारसंघाच्या विकासासाठी देखील काहीही केलं नाही असं प्रियंका गांधी यावेळी म्हणाल्या. केंद्रीय पर्यावरण मंत्री अनिल माधव दवे तसंच केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी आज नवी दिल्ली रेल्वे स्थानकात सायन्स एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. हवामान बदलाविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं हा या सायन्स एक्सप्रेसचा उद्देश आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या गाडीचा 6 वेळा समावेश झाला आहे. याच धर्तीवर शेतीतल्या आधुनिक पद्धती आणि सुयोग्य व्यवस्थापनाविषयी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी विशेष लोकल सुरू करण्याचा सरकारचा मानस आहे असं डॉक्टर हर्षवर्धन यांनी यावेळी स्पष्ट केलं. आदिवासी समाजासाठी तसंच सर्वसामान्य जनतेसाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पालघर जिल्ह्यात तरासरीजवळ गिरगावमध्ये क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या वतीनं आज कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार चिंतामण वनगा, आमदार पास्कल धनागरे उपस्थित होते. जनधन योजना, डिजिधन योजना, पंचायत सक्षमीकरण आदी योजनांबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या प्रधान महासंचालक नीलम कपूर, राज्याच्या अतिरिक्त महासंचालक प्रभावती आकाशीही यावेळी उपस्थित होत्या. हृदयविकाराच्या उपचारात वापरल्या जाणाऱ्या कॉरोनरी स्टेंटचा कृत्रिम तुटवडा निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कंपन्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा केंद्रीय औषध निर्माण सचिव जयप्रिय प्रकाश यांनी आज दिला. हृदयविकाराच्या रुग्णांसाठी कॉरोनरी स्टेंटचा पुरेसा पुरवठा होण्याची खबरदारी घेतली जाईल अशी ग्वाहीही त्यांनी दिली. स्टेंटच्या किमतीवर मर्यादा घालून केंद्र सरकारनं त्या 85% उतरवल्याच्या पार्श्वभूमीवर काही उत्पादक, वितरक आणि आयातदारांनी रुग्णालयांमधले स्टेंट परत मागवायला सुरुवात केली आहे. असा कृत्रिम तुटवडा निर्माण करणाऱ्या आणि याविषयी इतर अनैतिक व्यवहार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं सरकारनं स्पष्ट केलं आहे.
बीसीसीआयच्या नव्या प्रशासक मंडळाची आज नवी दिल्लीत बैठक होत आहे. लोढा समितीच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यासाठी सद्यस्थितीचा आढावा या बैठकीत घेतला जाईल. माजी महालेखापाल विनोद राय यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक होणार असून विक्रम लिमये, डायना एडलजी आणि रामचंद्र गुहा या बैठकीत सहभागी होतील. बीसीसीआयचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल जोहरी यांच्याबरोबर ही बैठक होणार आहे. या बैठकीत लोढा समितीचे सचिव गोपाल शंकर नारायणन आणि इतर लेखापालांना बोलावलं जाण्याचीही शक्यता आहे. भारताची बॅडमिंटनपटू PV Sindhu हिनं बॅडमिंटनच्या महिला एकेरीच्या जागतिक क्रमवारीत अव्वल 5 खेळाडूंमध्ये स्थान मिळवत 5व्या क्रमांकावर झेप घेतली आहे. हा बहुमान मिळवणारी ती दुसरी भारतीय महिला बॅडमिंटनपटू आहे. याआधी केवळ सायना नेहवालनं हा मान मिळवला होता. रिओ ऑलिम्पिकमध्ये रजत पदक पटकावणाऱ्या PV सिंधूचं हे कारकिर्दीतलं आतापर्यंतचं सर्वोच्च असं मानांकन आहे. हवामान. गेल्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात किंचित घट झाली तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमानात किंचित वाढ झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 12.9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 20, नागपूर 34-13, पुणे 32-14, औरंगाबाद 34-16, नाशिक 33-15, कोल्हापूर 33-18, रत्नागिरी 39-21, सोलापूर 36-18 आणि अमरावती कमाल 35 तर किमान 18. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी राज्यभरात दिग्गजांच्या प्रचारसभा, केंद्रीय मंत्र्यांसह नेतेही मैदानात. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातल्या सर्व झोपडपट्टीधारकांना 2019 पर्यंत मालकी हक्काचे पट्टे आणि स्वस्त घर देणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. स्वच्छ प्रशासन आणि विकासाची हमी देणाऱ्या भाजपाला महापालिकेत निवडून द्या, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. आपापसातल्या भांडणात मग्न असलेल्या पक्षांना बाजूला सारून काँग्रेसला महानगरपालिकेत सत्ता द्या, दिग्विजय सिंह यांचं आवाहन. विमुद्रीकरणानंतर अर्थव्यवस्थेचा विकास दर नव्यानं उभारी घेईल, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांचा विश्वास.
देशाचं लष्कर आणि सुरक्षेसारख्या संवेदनशील विषयांवर विरोधकांनी राजकारण करू नये, काश्मीर प्रश्नी जितेंद्र सिंह यांची अपेक्षा. तिहेरी तलाक आणि मुस्लिम धर्मातल्या प्रथांविरोधात दाखल सर्व याचिका घटनापीठाकडे वर्ग करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. आणि बॅडमिंटनपटू PV Sindhu जागतिक क्रमवारीत 5व्या स्थानावर, कारकिर्दीतलं सर्वोत्तम मानांकन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विमुद्रीकरणानंतर 50 दिवसांच्या मुदतीमध्ये 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटांच्या रूपात ज्यांनी 5 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम बँकेत जमा केली आहे अशा 18 लाख खातेधारकांकडून प्राप्तिकर विभागानं त्याबाबत 15 फेब्रुवारीपर्यंत स्पष्टीकरण मागवलं होतं. यापैकी 9 लाख खातेधारक संशयास्पद आढळल्यानं त्यांच्यावर 31 मार्चनंतर कारवाईचे संकेत प्राप्तिकर विभागानं दिले आहेत. या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी व्यय लेखापाल डॉक्टर आशिष थत्ते यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.